खूप सुंदर वाटतो. आता आपण वळतो आपला नेक्स्ट फेस मेकअपकडे. नेक्स्ट फेस मेकअप काय आहे तर आपला ब्लश, हायलायटर, कॉन्टोर. सगळ्यात पहिलं आपण ह्या पॅलेटने करतोय ब्लश, हायलायटर आणि कॉन्टोर तिन्ही पण. सो कॉन्टोरसाठी मी ह्याच पॅलेट यूज करणार आहे. ह्याच्यामध्येच कॉन्टोर आहे, तुम्ही बघू शकता. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे इथे 6 ब्लश आहेत, एक कॉन्टोर आणि एक हायलायटर. आपण ह्याच पॅलेटने सगळं करणार आहोत. सगळ्यात पहिला आपण कॉन्टोर करून घेतोय. सो कॉन्टोरसाठी काय करायचं, नॉर्मली तुम्हाला एक फिंगर घ्यायची आहे, ती बुडवायची आहे अशा प्रकारे. आता कॉन्टोर कुठे करणार आहोत, नाकाच्या इथे. जास्त घेतली असेल थोडंसं थोडंसं लावायचं फक्त, झालं. त्याला नंतर ब्लेंड करूया. आता सध्या तर आपण लावून घेऊया. आणि कॉन्टोर आपल्याला इथे म्हणजे हा इथे एवढं असं करायचं असतं. ओके, आणि आपल्याला इथे कॉन्टोर करायचं असतं. फक्त आपण तो पण लावून घेतोय, नंतर आपण ब्लेंड करतोय. थोडंसं कॉन्टोर तुम्हाला इथे देखील करावं लागतं. तर लावून घेतलंय, आता ब्लेंड करायला जाऊया. ब्लेंड तुम्हाला ह्याच बोटाने करायचंय, पण नॉर्मली ब्लेंड करायचंय. तुम्ही बघू शकता नाकाला मी छान असं ब्लेंड करून घेतलंय आपला कॉन्टोर. आता वळतो आपण या कॉन्टोर कडे. याला देखील छान असं ब्लेंड करून घ्या, हार्श लाईन नाही दिसली पाहिजे. ह्याला देखील ब्लेंड करून घ्या. झालं, आपला कॉन्टोर ब्लेंड झालाय. आता आपण वळतोय आपल्या दुसऱ्या मेकअपकडे, म्हणजे आपल्या ब्लशकडे. ब्लशसाठी सेम पॅलेट यूज करते आणि ह्याच्यामधला मी हाफ शेड यूज करणार आहे. सो दोन बोटाने मी ब्लश घेते, हे बघा, आणि थोडंसं टॅप टॅप, बस, नंतर थोडंसं टॅप टॅप. आता याला तुम्हाला ब्लेंड करायचंय सेम त्याच बोटाने हळूहळू. तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही माझे जुने व्ह्युअर असेल तुम्हाला माहिती आहे मला डब्ल्यू शेडमध्ये ब्लश लावायला खूप जास्त आवडतं. सो मी तसंच लावते. आणि आता इथे मी सगळ्या प्रकारचे पावडर प्रोडक्ट यूज केलेत. जर तुम्हाला क्रीम प्रोडक्ट यूज करायचे असेल, तसा मेकअप बघायचा असेल तर मला नक्की सांगा, आपण ते प्रोडक्ट यूज करून देखील हाताने मेकअप करूया नक्कीच. पण तुम्हाला बघायचं असेल तर सांगा, कारण कसं होतं तुम्हाला बघायचं असेल तेच मी घेऊन येणार.
सो अशा प्रकारे ब्लश लावून झालंय. आता आपण वळतो आपल्या हायलायटरकडे. आता याच पॅलेटमधून आपण हायलायटर लावणार आहोत, त्यासाठी इथे यूज करते हायलायटर. सो मी हाच यूज करते. नॉर्मली लावायचं आहे थोडं थोडं, बघू शकता. मी एका बोटाने लावते, दुसऱ्या बोटाने ब्लेंड करून घेते म्हणून ते छान दिसते. सो हायलाइट करून झालेलं आहे त्या साईडला. आता इकडे पण करूया. नाकाला केलंय, इकडे केलंय, इकडे केलंय. आता आपण थोडंसं इथे लावूया, थोडंसं इथे लावूया. सो अशा प्रकारे हायलाइट करून झालेलं आहे.